दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
गावच्या ग्रामदेवताची यात्रा असल्यामुळं घराची स्वच्छता करत असताना विजेचा धक्का बसल्यामुळं मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नात आई आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना श्रीगोंदा तालुक्यातील चांडगावमध्ये घडली आहे. चांडगाव गावची आज यात्रा आहे, मात्र या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेप्रकरणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली गेली आहे. गावची यात्रा असल्यामुळे चांडगाव येथील रहिवासी राजेंद्र हिरामन लोंढे वय वर्ष 49 हे आपल्या घराची स्वच्छता करत होते. तर घर धुत असताना विजेचा धक्का लागल्यामुळं त्यांची आई सखुबाई हिरामन लोंढे वय वर्ष 75 हे आपल्या मुलाला वाचवण्यासाठी गेले असता त्यांना देखील विजेचा धक्का बसला. त्यानंतर या दोघा मायलेकाला श्रीगोंद्यात उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. मात्र यात त्या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यात्रेच्या दिवशीच अशा प्रकारे आई आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.